जेव्हा तुम्ही रस्त्यावर चालत असता तेव्हा कोण स्त्री आहे आणि कोण पुरुष याची पर्वा तुम्ही का करताय? कोणाच्या पॅन्टच्या आत काय आहे याची काळजी तुम्हाला का असावी? स्त्रियांच्या हक्कांबद्दल बोलत राहण्याची गरज नाहीये. आपण मानवी हक्क म्हणायला हवं आणि स्त्रिया त्याचा एक भाग आहे, बस इतकंच. हे महत्वाचं आहे की या जगात स्त्री तत्व हे तितकंच महत्वाचं आहे जितकं पुरुष तत्व आहे.
सद्गुरू, जगातल्या स्त्रियांच्या तुलनेत असा कोणता गुण भारतीय स्त्रियांमध्ये तुम्हाला आढळतो? सर्वात चांगला आणि सुंदर गुण असा कोणता एकच गुण आहे?
तुम्ही मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करताय की काय?
ती कशी प्रकारे वेगळी आहे आणि जगभरातल्या इतर स्त्रियांच्या तुलनेत ती कशी महान आहे?
पहा, मला माहीत नाही की आपण फक्त स्त्रियांवर का लक्ष केंद्रित करतोय. आपण नेहमी स्त्रियांवर लक्ष केंद्रित करतोय कारण आपल्याला विश्वास आहे की त्या एकतर बरोबर असू शकतात किंवा चुकीच्या, आणि अर्थातच पुरुष बरोबर असतात. तर आपण नेहमीच बरोबर असल्यामुळे हे ठरवण्याचा प्रयत्न करतो की ही योग्य प्रकारची स्त्री आहे की अयोग्य प्रकारची. तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की काही कारणांमुळेच निसर्गाने स्त्रीला मोठी जबाबदारी दिलेली आहे. मूल जन्माला घालण्याच्या बाबतीत आणि मुलाच्या आयुष्याच्या सुरुवातीच्या काळात त्याच्यावर सखोल प्रभाव पाडण्याच्या बाबतीत. आणि जेव्हा आपण मुलाबद्दल बोलतो तेव्हा हे फक्त प्रजननाबद्दल आहे असं समजू नका. त्यामुळेच तर तुम्ही आणि मी इथं आहोत. तर आपलं अस्तित्वच एका स्त्रीच्या शरीरातून सुरू झालंय. म्हणजे जर तुमचा जन्म सामान्य असेल तर माझा जन्म सामान्य आहे. काही लोक असे आहेत की जे दावा करतात की ते कुठून तरी पडले आहेत. मला त्यांच्याबद्दल काही म्हणायचं नाही. तुमचा जन्म जर सामान्य आहे तर आपलं जीवन एका स्त्रीच्या शरीरात सुरू झालंय. आणि आज पुरुष किंवा स्त्री असण्याचे साधे शारीरिक घटक आपण त्यांना खूप महत्त्व देत आहोत.
मी म्हणतोय, जेव्हा तुम्ही रस्त्यावर चालत असता, आपण याची पर्वा का करावी की कोण स्त्री आहे की पुरुष? कोणाच्या पॅन्टमध्ये काय आहे याबद्दल तुम्ही काळजी का करताय? हे तुमचं काम नाहीये. फक्त बाथरूम आणि बेडरूममध्ये ते महत्त्वाचं असलं पाहिजे, बाकी कुठेही नाही. कामाच्या ठिकाणी, रस्त्यावर, आपण जिथं कुठं आहोत तेव्हा कोण पुरुष आहे की स्त्री हे महत्त्वाचं का असावं? तुम्ही त्यांना एका माणसासारखं का वागवू शकत नाही? मला वाटतं आपण यावर खूप जास्त लक्ष देतोय, ज्यामुळे अतिशय खराब वातावरण निर्माण होत आहे. याचा अर्थ आपण सतत शरीराच्या अवयवांमुळे जास्त मोहित होतोय. म्हणूनच आपण लोकांना त्यांच्या लिंगाने ओळखत राहतो. तुम्ही लोकांना त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे, क्षमतांमुळे, योग्यतेमुळे ओळखत नाहीये, फक्त त्यांच्या लिंगामुळे ओळखताय. जगाकडे पाहण्याचा हा योग्य मार्ग नाहीये. जीवनाच्या काही विशिष्ट पैलूंसाठी लिंगभेद महत्त्वाचा आहे, पण बाकीच्या आयुष्यासाठी तुमच्याकडे किती मेंदू आहे हे महत्त्वाचं आहे. तुम्ही किती सक्षम आहात हे अधिक महत्त्वाचं आहे. लिंगभेद फक्त काही ठराविक नातेसंबंधांमध्ये योग्य आहे. बाकीच्या नातेसंबंधांमध्ये लिंगभेद अगदी विचारातही येऊ नये. मग फक्त तेव्हाच समानता असेल.
There is no need.
स्त्रियांच्या हक्कांबद्दल सतत बोलत राहायची गरज नाही. आपण मानवी हक्क म्हणायला हवं आणि स्त्रिया त्याचाच एक भाग आहेत, बस एवढंच.
So, about the Indian woman,
तर भारतीय स्त्रीबद्दल मी अजूनही बोलायला हवंय का? या देशात बऱ्याच काळापर्यंत आपण अनेक अद्भुत गोष्टी जोपासल्या आहेत, पण काही गैरसमजांमुळे या अद्भुत गोष्टींनी खूपच भयानक रूप घेतलंय. जेव्हा मी म्हणतो की त्यांनी भयानक रूप धारण केलंय, अनेक साध्या गोष्टी ज्या केल्या गेल्या स्त्रीच्या संरक्षणासाठी, कल्याणासाठी, ज्या कालांतराने भेदभावपूर्ण बनल्या आणि त्यांनी शोषणाचं फार भयानक रूप घेतलं. आपण मागे वळून पाहायला हवं की या छोट्या छोट्या गोष्टी का निर्माण केल्या गेल्या. जर आपण याकडे लक्ष दिलं नाही तर पाश्चिमात्य जग यावर टपलेलं आहे, कारण त्यांना पुरुष आणि स्त्रीला समान बनवायचंय. समान असणं आवश्यक नाहीये, समान संधी ठीक आहे. हे अपेक्षित नाही की स्त्रीने तीच गोष्ट केली पाहिजे जी पुरुष करतोय. मग निसर्गाने निर्माण केलेल्या लिंगभेदाचा काय अर्थ आहे? हे महत्वाचं आहे की जगातलं स्त्री तत्व हे तितकंच महत्वाचं आहे जितकं पुरुष तत्व आहे.
पण आज समानतेच्या नावाखाली स्त्रिया त्या ठिकाणी पोचल्या आहेत जिथं त्यांनी पुरुषांसारखं वागायला सुरुवात केली आहे, कारण त्यांना वाटतंय की पुरुषांसारखं वागणं हाच जगात यशस्वी होण्याचा एकमेव मार्ग आहे. यशस्वी होण्याचा एकमेव मार्ग म्हणजे त्यांनी पुरुषांसारखं वागलं पाहिजे. तुम्ही पाहू शकता की स्त्रिया देखील आजकाल असं करताहेत.
Uh,
हे गरजेचं नाहीये, कारण तुम्ही जर स्त्रीतत्व नष्ट केलं तर तुम्ही खरोखर स्त्रियांना गुलाम बनवलंय. जर तुम्ही जगात स्त्रीतत्वाचं मूल्य जपलं नाही तर सगळा हळुवारपणा संपून जाईल. मग तुमच्या घरात सुद्धा बाजारपेठ असेल, हे आधीच मोठ्या प्रमाणावर घडत आहे. लोक लग्न करण्यापूर्वी करार करत आहेत की वेगळं झाल्यानंतर या घरात कोणाला काय मिळेल. होय, लग्नापूर्वीच करार केले जात आहेत. लग्न करण्यापूर्वीच करार केले जातात की जर आपण वेगळे झालो तर माझा बँक बॅलन्स माझा असेल आणि तुझा तुझा असेल. दोन व्यक्ती अशा प्रकारे कसे राहू शकतात? पण इथं आपल्याकडे अजूनही दोन व्यक्तींनी एक होण्याचा आपण आनंद घेतोय. कदाचित काही काळानंतर तुम्ही भांडाल, पण तरीही किमान दोन जीवन एकत्र विणण्याचा आनंद तुम्हाला आहे. जर समानतेच्या नावाखाली तुम्ही याच्याकडे अशा संशयानं गेलात तर तुम्हाला एकमेकांना जाणून घेण्याचा, एकमेकात मिसळण्याचा, एक होण्याचा आनंद कधीच कळणार नाही. घर बाजारपेठ बनेल हे समानतेच्या चुकीच्या कल्पनांमुळे घडेल. समानतेबद्दल तुम्ही बोलूही नये, फक्त एकमेकांप्रती असलेल्या जबाबदारीबद्दल बोललं पाहिजे.